Hi hello नमस्कार मंडळी, तर आता आम्ही तेजसच्या घरून निघालोय बीच कॅम्पिंगसाठी आणि संध्याकाळचे वाजले आहेत 4. आणि या प्रवासामध्ये सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केलं, डान्स, गाणी खूप तुम्ही बघू शकता आणि तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप मजा येईल.
अरे वा, तू पण रसिका
तर फायनली आम्ही अर्धा तासाच्या प्रवासानंतर पोहोचलो आपल्या लोकेशनला, म्हणजेच नागाव बीच कॅम्पिंगला. आम्ही सर्वजण खूप एक्सायटेड होतो बीच कॅम्पिंगसाठी, कारण असं फर्स्ट टाईम बीच कॅम्पिंग करणार होतो.
तर मित्रांनो, आज आपण आलोय कॅम्पिंगला.
खूप मोठे जागेमध्ये बीच कॅम्पिंग म्हणजे टेंट उभारले होते, खूप मोठी जागा होती आणि इकडून समुद्रसुद्धा खूप जवळ होता. तुम्ही बघू शकता किती मोठी जागा. आणि या बीच कॅम्पिंगची कॉस्ट आहे 1000 पर पर्सन, तर त्यामध्ये फूडसुद्धा इन्क्लूड आहे. आणि त्यानंतर आम्ही इकडे चेक इन केलं आणि अमाऊंट पे केली. तुम्ही बघू शकता किती मोठ्या जागेत असे टेंट लावले आहेत आणि एका टेंटमध्ये 2 पर्सन राहू शकतात. आणि त्यानंतर सर्वांनी आपापले टेंट निवडले आणि टेंटमध्ये सेट झालो. तुम्ही आजूबाजूचा परिसरसुद्धा बघू शकता किती स्वच्छ आणि सुंदर होता.
टायसन.
तर तुम्ही बघू शकता आमचे जिकडे लाईनमध्ये टेंट होते तिकडेच नारळाची खूप सारी झाडं होती, म्हणजे बागच होती. खूप छान वाटत होतं. आता आपण बघूया टेंट आणि टेंट आतमधून कसे दिसतात, किती स्पेशियस आहे ते बघूया. ते हे बघा, इथे सगळं सामान अस्ताव्यस्त आहे, ते जरा इग्नोर करा, पण टेंट खूप स्पेशियस होता.
आणि त्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि निघालो बीचवरती सनसेट बघायला. खूप असं छान असं वातावरण होतं, तुम्ही बघू शकता. आणि इकडे पण इकडे सर्वांची मजा मस्ती चालू होती. आणि बीच एकदम जवळ आहे कॅम्पिंगपासून.
हे तुझं नाव काय रे?
टायसन.
टायसन. टायसन बस आता मला थोडस व्हिडिओ काढू दे.
हे बघा, आता आम्ही आलो
नागोबा बीच.
नागाव बीचला. आणि या बीचवर तुम्ही बघू शकता की पब्लिक पण खूप कमी होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं, खूप पीस वाटत होतं. आम्ही बीचवरती खूप सारे फोटोज काढले, रील्स बनवल्या, खूप मजा मस्ती केली आणि खूप धमाल आली. आणि जर तुम्हाला आमच्या रील्स बघायच्या असतील तर आमच्या अकाउंटला जाऊन चेक करा. आणि त्यानंतर आम्ही 7:30ला नाश्ता केला आणि नाश्त्यामध्ये होती कांदा भजी आणि बटाटा भजी, खूप छान टेस्टी होती. आणि 8 वाजता चालू झाले गेम्स. इकडे संगीत खुर्ची चालू होती.
दादू पुढे.
Okay, very good. Okay, ready. 1, 2, 3, let's go. 3, 1,
आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स घेतले, त्यामुळे तर खूपच मज्जा आलेली.
मैंगो
पूर्ण वीक आपण खूप टायर्ड झालेलो असतो आणि असं विकेंडला कुठेतरी प्लॅन केलं फ्रेंडसोबत तर किती छान वाटतं ना, पूर्ण थकवा निघून जातो.
दोनों आउट। चलो वापिस खड़े हो जाओ, थोड़ा दूर दूर आ जाओ। अभी यहाँ से और एक मैंने एक और काम कर जाओ। ओके रेडी, बैठ जाओ। 1 2 बनाना, पहुंच गए पहुंच गए। 1 2 चेरी। <laughs> ओके।
आणि त्यानंतर वेळ झाली आपल्या बार्बिक्यूची.
कुठे गेले लोक? नितीन कुठे गेला मग?
तर बार्बिक्यूचा टाईम होता 9:30. 9:30ला आम्ही सर्वांनी बार्बिक्यू एन्जॉय केला.
कसं आहे दीप? खाऊन बघ. मस्त. ए व्हेजवाला कसं? तू सांग, व्हेजवाला कसं आहे? कसं आहे सांग. मस्त आहे.
बार्बिक्यू एन्जॉय करून झाल्यावर आम्ही गेलो डीजेमध्ये डान्स करायला. तर इकडे आम्ही सगळेजण वेड्यासारखे डान्स करत होतो, पण खूप मजा येत होती. खूप सारा डान्स एन्जॉय केल्यानंतर आम्ही गेलो डिनरला आणि डिनरमध्ये होतं राईस, चपाती आणि चिकन रस्सा आणि सलाड आणि कोक आम्ही बाहेरून आणलेला. आणि व्हेजमध्ये होतं पनीर मटर, डाल भात आणि चपाती.
आणि इकडे तुम्ही बीच कॅम्पिंगचा रात्रीचा व्ह्यू बघू शकता, एकदम भारी वाटत होतं, खूपच भारी. एवढे लाईट्स वगैरे खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर आम्ही लाईव्ह सिंगिंगसुद्धा एन्जॉय केलं. चला आमच्यासोबत तुम्ही सुद्धा एन्जॉय करा लाईव्ह सिंगिंग. आणि आता वेळ झालेली आपल्या बर्थडे सरप्राईजची. तर दीपकला इकडे थोडीशी चावल लागलेली की काहीतरी ह्या लोकांचं चाललंय. आणि इकडे मजा बघा, मी टेंट ओपन करते आणि पुन्हा प्रथमेश बंद करतोय. आणि हा बघा आमचा जुगाड.
लाईट.
दीपकला तर हसूच आवरत नव्हतं.
Happy birthday to you. Happy birthday dear people. Happy birthday to you.
तर आम्ही असं काही छोटंसं सरप्राईज दिलं, पण खूप स्पेशल. आणि आमच्या सर्व फ्रेंड्ससोबत आम्ही खूप एन्जॉय केलं दीपकचा बड्डे.
काय खाता?
आणि बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर आम्ही मूवीसुद्धा बघितला. असा स्क्रीनवर मूवी बघायला असं ओपन जागेमध्ये खूप छान वाटत होतं, चांदण्यासुद्धा दिसत होत्या. नेक्स्ट डे मॉर्निंगला आम्ही 6:30ला निघालो सनराईज बघायला. हे बघा, तुम्ही बघू शकता काय वाटतंय यार, खूप भारी. आणि समुद्रावरचा सनराईज तर मग एकदमच भारी.
चला झाडू झाडू. हा नदी.
सकाळच्या वातावरणात आम्ही मस्त असा वॉक केला.
त्यानंतर पुन्हा एकदा आम्ही नाश्ता वगैरे करून समुद्रावर आलो आणि फोटोज काढले. पिकनिकला आलो आणि फोटो नाही काढले तर काय यार. आणि आता वेळ झालेली आहे आपल्या परतीच्या प्रवासाची. खूप साऱ्या आठवणी, खूप सारी मजा मस्ती करत आम्ही परतीचा प्रवास. आणि इकडे सुकी मच्छीसुद्धा छान मिळते म्हणून आम्ही सुकी मच्छी घेण्यासाठी थांबलो.
आजी, हे कोणतं मार्केट आहे? नाव काय मार्केट? कोकण भुवनला सुकी मच्छी मिळेल. आहे.
कोकण फूड बाजारच्या अगदी समोरच ही सुकी मच्छीचे स्टॉल आहेत, तर तुम्ही पण नक्की घ्या. आणि नाही नाही म्हणत म्हणत याने खूप सारे फोटो काढले. हा आहे केतन. आणि आम्ही पोचलो मांडवा बंदरला. परतीचा प्रवास करताना सुद्धा समुद्राचे फोटोज काढायचा मोह काही आवरत नव्हता. आम्ही पुन्हा एकदा खूप सारे फोटोज काढले आणि निघालो. आता पुन्हा तेच तेच लाईफ, पुन्हा तेच ऑफिसला जाणं. आणि आम्ही छान अशा प्रवासानंतर पोहोचलो मुंबईला. तर आता हा आम्ही व्हिडिओ इथेच थांबवतोय आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहील. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.